News24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज 24 नेटवर्कवर.
पुन्हा एकदा मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनण्याची शुभेच्छा. आम्हाला हे माहीतच होतं की ते पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान बनतील, कारण का ज्या पद्धतीने हा देश पुढे चाललेला आहे, आज पूर्ण विश्वामध्ये जो डंका भारत देशाचा गाजतोय त्याचं कारण म्हणजे आमचे मोदी साहेब आहेत. यावेळेला आज तुम्ही बघत असाल की ठाणा मतदारसंघामध्ये पण 2 लाखाच्या वरच्यापेक्षा लीड या ठिकाणी आम्ही दिलेलं. मग त्याच्यासाठी नाईक साहेब असतील, आमचे लाडके जिल्हाध्यक्ष संदीप नाईक प्रत्येक बूथवर जाऊन ते पोलिंग एजंटपासून सर्व ठिकाणी त्या ठिकाणी त्यांची म्हणजे लक्ष होतं. सकाळी 7 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्यांची प्रत्येक बूथवर फेरी होती. आज तुम्ही म्हणत असाल की बऱ्याच ठिकाणी वोट कमी पडले, पण त्याचं कारण मी सांगतो की ठाणे जिल्ह्यामध्ये बघा 2-2.25 लाखाच्या पुढे आपण त्या ठिकाणी गेलेलो आहोत. त्याचं कारण काय, एकदम शिस्तबद्ध असलेले नेते मंडळी, म्हणजे आता तुम्ही ठाणा, पाचपाखाडी, म्हणजे प्रॉपर तुमचं ऐरोली विधानसभा, बेलापूर विधानसभा याच्यामध्ये नरेश म्हस्केजी एवढा उशिरा त्या ठिकाणी त्यांचं डिक्लेअर झाल्यानंतरही एवढा मताधिक्य येतो, त्याचं कारण म्हणजे इथले असलेले नेते मंडळी आणि कार्यकर्ता. म्हणून आपलं काम काय की लोकांच्या घरोघरी पोचलं पाहिजे, त्यांना समजवलं पाहिजे, चिन्ह कुठलं आहे युतीमध्ये ते समजवलं पाहिजे. बऱ्याचशा अफवा असतात की संविधान चेंज करणार आहेत, त्या ठिकाणी बऱ्याचशा अशा अफवा असतात की जर पुन्हा आले तर देशामध्ये ते संविधान चेंज करून इलेक्शनच होणार नाही. ही जी अफवा ती आपण लोकांना समजून सांगून त्या ठिकाणी त्यांची ती अफवा दूर केली पाहिजे. म्हणून आता येणाऱ्या विधानसभामध्ये आपण जास्तीत जास्त पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, मतदान पर्यंत पोचलं पाहिजे. आणि मला नक्कीच या ठिकाणी मी हमी देतो की येणारा विधानसभा ही BJPची सरशी या ठिकाणी महाराष्ट्रात होणार आहे आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी तिसऱ्यांदा पंतप्रधान शपथ या ठिकाणी घेणार आहेत. त्यासाठी सर्व मित्रपक्षांना आणि पंतप्रधान मोदी साहेबांना मनापासून धन्यवाद. Thank you.